श्री गणेशाय नमः श्री दत्तात्रय नम श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या चरणी मनपूर्वक आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या पवित्र ग्रंथातील अध्याय क्रमांक चे वाचन प्रारंभ करत आहोत या अध्यायाचे वाचन करताना आपले मन अधिक शांत श्रद्धाळू आणि भक्तिभाव परिपूर्ण हो हीच प्रार्थना श्रीपादांचे कृपा चरित्र सदैव आपल्या सर्वांवर राहू श्रीपाद राजम शरणम प्रपद्दे अध्याय दोन सिद्ध योगाचे दर्शन विचित्र पुरीचा वृत्तांत मी मरुत्व घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करीत पुढील प्रारंभ केला मार्गात अनेक पुण्यात्मांचे थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी कि काही न मागता भोजन मिळत असे पांडे देशातील कदंब जाईपर्यंत शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते या प्रांतात असे शिवलिंग मी दर्शन घेतले व शिवालयात थोडा वेळ थांबलो नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली मार्गात मला सिद्ध योगिंद्र नावाच्या एका महान तपस्यांचा आश्रम लागला मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांचे चरी नतमस्तक झालो त्यांनी मोठ्या वास्तल्यपूर्ण भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद शिवल्लक दर्शन प्राप्ती रस्तू असा तोंड भरून आशीर्वाद दिला त्यांच्या चरण स्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते ते महायोगी मला म्हणाले तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे त्याची कथा सुद्धा मोठी रंजक आहे देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास ठार केले त्याच्या इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले पांडे देशातील कदमबवनात तो आला आणि काय आश्चर्य तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा का कांतिमान तेजस्वी दिसू लागला त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्मे जाणून घेण्याची त्याची उत्कंठा लागली इंद्राने तेव्हा मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या ते दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले मोठ्या भक्तिभावाने त्याने त्याचे ते पूजन अर्चन केले नंतर त्या स्वयंभू लिंगावर हे सुंदर असे देवालय बांधले हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे पुण्यवंतांना श्रीदत्त प्रभूंच्या भक्तांना विनासायच याचे दर्शन घडते मी, महा मी, तेंगे तेंगे ते दर्शन मी त्या महायोगाचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचे चरण मी नमस्कार केला तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले पण मी पाहिलेले शिवमंदिर मंदिर हे नव्हतेच मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले मी जेथे आहे ते मधुरानगर आहे असे कळले मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्ध योगिंद्राकडे येण्यास निघालो तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला श्री योगिंद्रांचा आश्रम मात्र सापडला नाही मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोईकडे पसरला होता मी मार्गक्रमण करीतच होतो माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटले मी मागे होऊन पाहिले माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प येत होता त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मणी होते त्यांचाच प्रकाश मला मार्ग दाखवित होता मी अत्यंत भयभीत झालो होतो माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य नामाचा उच्चार करीत पुढे चाललो होतो त्या सर्पाचा उजेड मार्ग प्रदर्शन करीत होता शेवटी मी कसा बसा श्री आश्रमात पोहोचलो तेव्हा तो दिव्य सर्प व त्यांचा प्रकाश तात्काळ अदृश्य झाला श्री सिद्ध माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पाण्यात भास गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले मी ते पोटभर खाल्ले परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती तेव्हा ते, ते दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्रेम भावाने माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरवला नंतर तो दिव्य हस्त माझ्या मस्तकावरून फिरवला व माझ्या डोळ्यांनाही प्रेम स्पर्श केला त्या करुणामय मा स्पर्शाने माझ्या हृदयातील सारी धडधड पार पडून गेली मनातील वाईट विचार दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे मला जाणवले हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले यावेळी सिद्धयोगी म्हणाले तू अगोदर दर्शन घेतलेले शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वरांचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालय नाहीत तुला अशा प्रकारचा अनुभव घडवून आणावा अशी श्री होती म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखवली श्री दत्तांच्या कृपा प्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिस्थापना केलेली मूर्ती त्यावेळेचा परिसर तुला दाखवला तू पाहिलेली सारी सृष्टी श्री दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानामध्ये बदलू शकते वर्तमान काळ भूतकाळ अथवा भूतकाळ वर्तमानात परावर्तित होऊ शकतो भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या व भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना श्री दत्त प्रभूंच्या संकल्पानुसार घडतात एखादी गोष्ट घडणे न घडणे अथवा वेगळ्या प्रकारे घडण्यास श्री दत्त प्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती स्थिती वल्लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्त प्रभूच आहेत तेच सगुण रूपात पिटिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरलेले आहेत तेथील लोकांनी त्यांचे सत्य स्वरूप जाणले नाही परंतु मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपा प्रसादाने भाऊसागर आनंदाने पार करून गेले श्रीपाद श्रीवल्लांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा पाहिजे ज्यावेळेस आपले हृदय काम क्रोध लोक मोहम्मद मस्त या षट रिपुतून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांड्या सांगितला ही शिवाज्ञास मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एक नगराची स्थापना करून त्याला मधुरा नगर असे नाव दिले कुरशेखर यांचा पुत्र मलय ध्वज आपल्या पित्याप्रमाणे अवतरित झाली तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सारे विप्र ऋषीगण अत्यंत आनंदित झाले ही कन्या म्हणजे मीनाक्षी देवी तिचा विवाह पुढे सुंदरेश्वरा बरोबर झाला या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले होते थाटामाटाने साजरा झाला झाला होता श्री सिद्ध योगेंद्र पुढे म्हणाले अरे बाबा सृष्टीमधील प्रत्येक वस्तू मध्ये स्पंदन होत असते भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काही मध्ये विकर्षण होते पुण्य कर्म उत्तम आचार आणि विचारांनी स्थूल सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तींचा संघ अर्थात सत्संगाची प्राप्ती होते पुण्य सणांचे दर्शन घडते पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो या सर्वांचे फलस्वरूप म्हणून श्रीदत्त प्रभूंवर भक्ती जळते अरे बाबा शंकर भट्टा तुझ्यावर श्रीपाद वल्लभांची दर्शनाची तळमळ दर क्षणी वाढत होती केव्हा एकदा कुरपुरी जाऊन श्रींच्या चरणी नतमस्तक होईल असे मला झाले होते अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला मी एकाउंच टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होतो जवळपास कोणी माणसे नव्हती मी रात्री त्या सिद्ध होतो तो आश्रम दिसत नव्हता मला वाटले रात्रभर श्री सिद्ध आस्वाद घेतला तो एक भ्रम होता की काय असे नाना विकल्प मनात येऊ लागले तेव्हा मी आपले सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला सकाळी निघालेला दुपार झाली तरी चालतच होतो थोड्याच वेळात एक लहानसे गाव दिसले मला अत्यंत भूक लागली होती मी ब्राह्मणांच्या शिवाय कोणाच्या घरी अन्न ग्रहण करीत नसे त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता ते एक गिरिजन लोकांचे गाव होते त्यांचा मुख्य माझ्या जवळ आला व म्हणाला आमच्या गावात कोणीही ब्राह्मण नाही आम्ही तुला फळे व मध देतो त्याप्रमाणे त्या वृद्धग्रस्तांनी मला फळे व मध आणून दिले मी ते खाणार एवढ्यात एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊ बसला व चोचीने डोक्यास इजा करू लागला मी त्याला हकारण्याचे खूप प्रयत्न केले परंतु ते सारे व्यर्थ गेले तेवढ्याच बाजूस असलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले ते माझ्या हातावर खांद्यावर बसून पायांना जखमा करू लागले मी तेथून पळे मत टाकून पळालो तो वृद्धग्रस्त म्हणत होता मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळेच हा कावळ्यांचा त्रास भोगावा लागला मला आठवते मी त्या सिद्ध योगिंद्राबद्दल मनात शंका घेतली होती त्याच अपराधाची ही शिक्षा होती माझे शरीर रक्तभंभाळ झाले होते मी पळत होतो कावळे पाठला करीतच होते मी श्रीपद श्री वल्लभांची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून विनंती केली तेव्हा मला समोर एक झाड औदरा मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसतो त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारवळातून सर्प बाहेर आले आणि दंश करण्यास सुरुवात केली त्यांच्या त्या ते विषाने मी मृत पायच झालो तोंडातून फेस येत होता हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते केव्हा मृत्यू येईल ते सांगता येत नव्हते सायंकाळ झाली होती धोबी कपडे धुवून वाळवून घाडवावर ठेवून ते घरी जात होते माझी स्थिती पाहून त्यांना दया आली त्यांनी मला एका घाडवावर बसविले व त्यांच्या गावातील चर्म वैद्याकडे घेऊन गेले त्या वैद्याने वनातील काही मुळ्यांचा रस काढून मला पिण्यास दिला सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पाणी बांधली पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला माझ्या कानात पिंपळांच्या पानांचे देठ ठेवले होते विष जसे जसे पिंपळांच्या पानात उतरू लागले तशा तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले ती रात्र मी वैद्याच्या घरीच काढली तो वैद्य दत्तप्रभूंचा भक्त होता तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात दत्तप्रभूंचे भजन गात होता मी पलंगावर निसलो होतो त्यांच्या त्या ते रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्तप्रभूंच्या आले होते त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो त्यांचे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हते भजन संपून तो वैद्य माझ्याकडे आला त्याचे नेत्र करुणा रसाची जणू वर्षाच करीत होते तो म्हणाला माझे नाव वल्लभदास आहे मी चर्मकारांचा वैद्य आहे मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो कि तुम्ही श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात तुम्हाला का ते सुद्धा आपले नाव शंकर भट्ट आहे हे देखील मी जाणतो त्याच्या जा या अचूक वक्तव्याने मी आवाकच झालो मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला मी ज्योतिषी नाही श्री पिठिकापुरम म्हणजे पंडितांचे माहेर घर साम वेदार्थ सम्राट अशी पदवी मिळवलेले श्री मल्लाधी बापना अवधनुलू यांनी सुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता परंतु हे प्रगाढ वेद ज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाद श्री खरे स्वरूप जाणू शकले नाही शुष्क वेदांत अर्थहीन तर्कवितर्क करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र होऊ शकले नाही तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पुरम येथील महा अहंकारी पंडितच होते त्यांनी आपले जीवन श्री श्रीपाद शिवल्चे महात्मे न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालले ते मृत्यूनंतर स्वर्ग लोकास केले तेथे ते इंद्राने त्यांचा वेद पंडित घनपाठी म्हणून सत्कार केला परंतु जेव्हा त्यांना भूक लागली व जीव भुखीने व्याकुळ झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही इंद्र म्हणाला तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार दाणे आमच्याकडून मिळाले असते परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला काही तुम्ही या लोकात स्वेच्छेने कितीही काळ राहू शकता परंतु अन्न पाण्या वाचून इतर स्वर्ग सुटे खरोखर शिक्षेसारखे होती इंद्र पुढे म्हणाला हे पंडितांनो तुम्ही पादगये सारख्या पवित्र स्थळी राहून सुद्धा श्रद्धा भक्ती निष्ठेने आपल्या पित्रांना पिंडदान केले नाही आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतज्ञतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्तांचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हा उत्तम गती लागेल वल्लभदास सारी कहाणी सांगत होता तो म्हणाला शंकर भट्टा ये कावळे सर्व पूर्वजन्मीच्या अहंकारी पंडित होते त्यांनी तुझे रक्त चाकले व उत्तम प्राप्त झाले वल्लभदास पुढे म्हणाला ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा क्षत्रिय धर्मबद्ध असावा व्यवसाय व्यापार गायीचे रक्षण क्रय विक्रय आदी व्यवहार करावे शूद्रांनी स्वरूप राहून सेवा करावी भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण जात कुळ श्रीमंत गरीब स्त्री पुरुष असा भेदभाव नसतो भगवंत भक्ताचा केवळ प्रेम भाव श्रद्धा दृढ विश्वास पाहतो मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्याने स्वधर्मानुसार कर्म करावे वल्लभदास पुढे म्हणाला तू लहान असताना विष्णुमूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठन करीत होतास वल्लभदास पुढे म्हणाला तू लहान असताना विष्णुमूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठन करीत होतास त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चुकीचा अर्थ आपल्या मित्रांना याचा विरोधार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही त्याची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी घाडवावर बसून आणले शेवटी चर्मकारांच्या गावात पोचवले तुझी अशी दुर्गती करण्याचा तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपद श्री विनोदा बरोबर तुला काही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता त्या श्री गुरु दयाची प्रत्येक क्षणी आपल्या दृष्टी असते ही गोष्ट श्री वल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृत्य खुत झालो माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला मी वल्लभदासांचा पाऊचार स्वीकारला दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघालो चिदंबरला पोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले त्या गावाच्या नावाप्रमाणे राजा ही ब्राह्मणांनी लोप भूष्ठ असा यज्ञ केल्याने त्याचा मुलगा मुका झाला लोप भूष्ठ म्हणजे यज्ञ कर्मलोप तो ब्राह्मणांचा आगमन करून त्यांना गाडवावर बसून त्यांची मिरवणूक काढीत असे ब्राह्मणांना दान म्हणून राजगिराची भाजी देत असे त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीत प्राप्त झाले होते एका विद्वान ब्राह्मणास राजाने मूग भाषेवर ग्रंथ देण्याची आज्ञा केली होती त्या राजज्ञेनुसार ते राजगुरु ब्राह्मण मूक भाषेवर संशोधन करू लागले होते राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला मी होकार आरती म्हणाली आपणच आमच्या महाराजांचे आग्रहाचे आमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली मी त्यांच्या बरोबर राजा उभा राहिलो मला भीतीने घाम फुटला होता मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद वल्लभांची प्रार्थना केली व नामस्मरण करू लागलो राजाने मला पहिला प्रश्न विचारला तेवढ्याच एवढे तर एवढ्याला किती होईल मी गंभीरपणे उत्तर दिले एवढ्याला एवढेच माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व तो म्हणाला महात्मन आपण मोठे पंडित आहात आपल्या दर्शनाने मी धन्य झालो राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता त्याच्या घरी राजगिरा पिकत असे ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्ताने देत असे त्याच्या सहा ब्राह्मणाकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करून घेत यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र तो स्वतः घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणास देत असत त्यांच्या घरची राजगिराची भाजी सुद्धा फुकटच घेत कालचक्र फिरत गेले दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्मला आणि त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसरे जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले तो राजा पूर्वीच्या भाजीच्या दानाच्या कैपट या जन्मात दान देत होता त्याला आचार दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते मी राजाला म्हणालो महाराज राजगिराची भाजी कितीही दान केली तरी तिच्या शंभर पटीने तीच भाजी आपणास मिळेल सध्याच्या परिस्थितीत रत्न मनी सोने आदी दान करणे आहे माझ्या उत्तर राजगुरूंनी माझी परीक्षा घेण्यासाठी आपली दोन बोटे दाखवून एक का दोन असे खुण्यानेच विचारले त्यांनी मला एकटाच आलास का सोबत कोणी आहे असा प्रश्न वाटून मी एकटाच आलो असे दर्शवण्यास एकच बोट दाखवून कोन, खुण्याने उत्तर दिले त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखवली तीन संख्या पाहताच मला आहात का असा प्रश्न वाटला हाताची मूठ बंद करून दाखवली व भक्ती हा विषय आंतरंगाचा आहे असे सांगितले नंतर राजगुरूंनी गोड पदार्थाचा मिठाईचे भांडारच मला देत असल्याचे खून म्हणून तसे हात केले परंतु मी हाताने ते नाकारले व माझ्या जवळ असलेले पोहे कुरचंडीतून काढून त्यांना दिले मला गोड पदार्थापेक्षा पोहे जास्त आवडतात तुम्ही सुद्धा यांची चव पाहू शकता असा माझा भाव होता माझ्या उत्तरांनी राजगुरु अति प्रसन्न झाले आणि राजास म्हणाले राजा हा फार मोठा पंडित आहे हा मुक्यांच्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे दोन परीक्षामध्ये तर मी सफल झालेलो होतो आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावीत होती राजगुरूंनी सांगितले चमक मधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा मी श्रीपाद मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व वा त्याचा अर्थ सगळेच समजावून सांगितला मी सांगितलेला अर्थ असा होता एका चमे म्हणजे एक तिसरा चमे म्हणजे एकाला तीन जोडले असतात चार होतात व त्यांचे वर्गमूळ दोन येते पंचमे म्हणजे चारात पाच मिसळ्यास नऊ होतात व त्यांचे वर्गमूळ तीन येते सप्तचमे वर आलेल्या नऊ मध्ये सात मिसळल्यास सोळा येतात व त्याचं वर्गमूळ चार येते नव नवचमे म्हणजे वरील सोळा संख्येत नऊ असता पंचवीस येतात व त्याचं वर्गमूळ पाच येते एकादश चमे म्हणजे वरील पंचवीस मध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात व त्याचे वर्गमूळ सहा येते त्रयोदश चमे म्हणजे वरील छत्तीस संख्येत तेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात व त्याचे वर्गमूळ सात येते पंचदश चमे म्हणजे पंचदश चमे म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा मिसळले असता चौसष्ट होतात व त्याचे वर्गमूळ आठ येते सप्तदश चमेचा अर्थ वरील चौसष्ट संख्येत सतरा मिसळले असता येणारी संख्या एक्क्याऐंशी आणि त्याचे वर्गमूळ नऊ नऊ दश चमे नऊ दश चमे म्हणजे वरील एक्क्याऐंशी संख्येत एकोणीस मिसळल्या असता शंभर होतात व त्याचे वर्गमुळे दहा चमे म्हणजे वरील शंभर या संख्येत एकवीस मिसळल्यास संख्या एकशे एकवीस होते व त्याचे वर्गमुळे येते अकरा त्रयोविशन तीस चमे वरील एकशे एकवीस संख्येत तेवीस मिळवले असता एकशे चौवेचाळीस होतात आणि त्याचे वर्गमुळे येते बारा पंचवीस पंचविष्तीस शमे याचा अर्थ वरील एकशे चव्वेचाळीस संख्येत पंचवीस मिसळले असता एकशे एकोणसत्तर होतात व त्याचे वर्गमुळे येते तेरा सप्तविशंतीस शमे याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तर मध्ये सत्तावीस मिसळले असता एकशे शहाण्णव होतात व त्याचे वर्गमुळे येते चौदा नव विषतीस शमे म्हणजे वरील एकशे शहाण्णव मध्ये एकोणतीस मिसळल्यास दोनशे पंचवीस होतात व त्याचे वर्गमूळ पंधरा येते एकत्रमे याचा अर्थ वरील दोनशे पंचवीस मध्ये एकतीस मिळवले असता दोनशे छप्पन येतात आणि त्याचे वर्गमूळ येते सोळा त्रेसनिशमे म्हणजे वरील दोनशे छप्पन मध्ये तेहतीस मिसळले असता दोनशे एकोणनव्वद येते आणि त्याचे वर्गमूळ येते सतरा माझे हे प्रवचन मला आश्चर्य घालत वाटले मी जे हे बोललो ते सर्व सृष्टीच्या परमाणूचे परमाणूंच्या माझे प्रवचन दरबारातील सर्वांनाच खूप आवडले राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तर दिल्यामुळे व श्री श्रीपाद शिवल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडलो श्रीपद श्रीवल्लभांचा जय जयकार असो आजच्या श्रीपद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय दोन मधील वाचनातून आपल्याला भक्ती श्रद्धा आणि दत्तकृपेचे आणखीन एक सुंदर झलक अनुभवायला मिळाली श्रीपद महाराजांची कृपा तुमच्यावर सदोदित असो हीच प्रार्थना कृपया हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ओम श्री साईराम